Bhaskar Jadhav हाडाचे शिवसैनिक आहेत, त्यांचा शिवसेना वाढीत मोठं योगदान आहे, हे विधान खासदार संजय राऊत यांनी केलंय. भास्कर जाधव Mumbai मध्ये आल्यानंतर उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलतील असंही राऊत म्हणाले. दरम्यान आठ वेळा निवडणुका जिंकल्यावर थांबायचा विचार करावा असं जाधव म्हणाले. त्यामुळे आता जाधव राजकीय संन्यास घेणार ही चर्चा रंगली आहे.
मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे. परंतु नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं आहे का? रडत बसायचं नाहीये, लढत बसायचं. कार्यकर्ते कमी होतात म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो, परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाही.
भास्कर जाधव हे आमचे सहकारी आहेत. त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेल्या आहेत. भास्कर जाधव जेव्हा Mumbai त येतील तेव्हा माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील. ते एक हाडाचे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत.